हजार तेरा पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत आपण बरेचसेच बदल केले. काल एम डी साहेबांनी सुद्धा, आपल्या कार्यकारी संचालक साहेबांनी सुद्धा सांगितलं की जवळजवळ आपण चाळीस कोटीच्या आसपास या ठिकाणी या मशिनरीसाठी खर्च करून आपण नवीन मशिनरी वेगवेगळ्या बसवून आपण हे सुरू केलेलं आहे. दादांनी सांगितलं त्या पद्धतीनं अगोदर हमालांच्या मार्फत या ठिकाणी साखरची पोती ही शिलाई केली जात होती, त्या ठिकाणी आपण सायलो बसवला आहे, त्यामुळे ते पण हलकं काम झालेलं आहे. अशा प्रकारे वेगवेगळा आपण या ठिकाणी बदल केलेला आहे आणि भविष्यात कारखान्याच्या आजूबाजूच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी या लागलेलं आहे कॅनॉलच्या मार्फत. त्यानुसार हा कारखाना सर्वसाधारण तीन हजार मेट्रिक मेट्रिक टनाचा आहे. एवढा ऊस उपलब्ध होणार आहे या ठिकाणी की हा तीन हजार मेट्रिक टनाच्या ऐवजी इथं सहा सात हजार मेट्रिक टनाचा कारखाना चालू शकेल एवढा ऊस इथं उपलब्ध होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण हा कारखाना चालवणार आहे. वाहन मालकांच्या आणि ऊसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर जत तालुक्यामध्ये पहिल्यांदा अतिशय कमी प्रमाणात ऊस असायचा, त्यामुळे कारखान्याला कवठेमहांकाळ किंवा सांगोला भागातून किंवा कर्नाटकच्या आतनी भागातून तालुक्यातून ऊस आणावा लागत होता, परंतु इथंच एवढा ऊस उपलब्ध झालाय. त्यामुळे तोडणी वाहतूक जी यंत्रणा वाहन मालकांची होती ही पहिला आमच्या भागात यायची. आमच्या भागात म्हणजे खालच्या सांगली कोल्हापूरच्या खालच्या भागामध्ये, पश्चिम भागामध्ये आणि पुणे भागामध्ये ही ऊस तोडणी करता जात होती. परंतु या ठिकाणी इतका ऊस उपलब्ध झालाय की ते वाहनांची परिस्थिती अशी दादा राहिली आहे की आपल्याला वाहन मालकांना काय काय वेळेला सांगावं लागतं की आपले करार बंद झालेले आहेत, कारण एवढं जामिंग होऊन बस होतं नंतर की या लोकांना धंदा पण होत नाही. त्यामुळे आपण लिमिटेड असे दोनशे चाळीस वाहनांची यंत्रणा आपण इथं चांगल्या पद्धतीने भरलेली आहे. जवळजवळ शंभर ते एकशे दहा अंगदची यंत्रणा भरलेली आहे, बैलगाडीची आपली यंत्रणा नाही, त्यामुळे इथं पण अतिशय चांगल्या प्रकारचा ऊस व्हायला लागला. अगोदर पूर्व हंगाम आणि सुरू हा दोनच प्रकार ह्या ठिकाणी असायचे, परंतु आता मी बऱ्याच भागात बघितलं तर आडसाली सुद्धा ऊस लावायला लागलेले आहेत, कारण लोकांना जाणीव झाल्या की या ऊसाच्या आडसाली ऊस लावला आणि पूर्व हंगाम ऊस लावला, वेगवेगळे आपण प्रयोग केले, ठिबक सिंचनाचा वापर केला, वेगवेगळ्या प्रकारचे खतांचा वापर केला तर ऊस उत्पादन चांगलं येऊ शकतं. जवळजवळ ते सत्तर ऐंशी टनापर्यंत इथं एकरी ऊस, ऊस उत्पादन जाऊ शकतो, कारण इथल्या जमिनीच अतिशय चांगले आहे. आमच्या भागात जमिनीकडे गेलं तर पाण्याचा अतिशय वापर झाल्यामुळे क्षारपड जमिनी झालेल्या आहेत, त्यामुळे ऊसाचं उत्पादन कमी आहे. परंतु इथं जमिनी अतिशय चांगल्या प्रकारची आहे, वापसा कंडिशन चांगल्या प्रकारची आहे, पाऊस पण थोड्या वेळा म्हणजे लिमिटेड पडतो, त्यामुळे वापसा कंडिशन राहते ऊसामध्ये आणि ऊसाची वाढ अतिशय चांगल्या प्रकारे होते, त्यामुळे ऊसाचं उत्पादनही चांगलं येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपला जो ऊस पिकवले पिकवलेला आहे, दादांनी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेला लांबच्या कारखान्याला ऊस जातो त्यावेळेला तो ऊस तुटल्यानंतर जवळजवळ चोवीस ते पंचवीस तासानंतर त्याचं ऊसाचं गाळप होतं, त्यावेळेला त्याच्या साखर उतार्यावर परिणाम होतो, ते होतो वजनावर पण परिणाम होतो. त्यामुळं आपला जवळच्या जवळ कारखाना आहे, सर्वसाधारण अर्ध्या तासामध्ये किंवा एक तासामध्ये ऊस कारखान्याला इथं गाळपासाठी तुटल्यानंतर येऊ शकतो आणि त्यानंतर साधारण बारा ते तेरा तासामध्ये इथं गाळप होऊ शकतो. त्यामुळे ऊसाच्या वजनामध्ये आणि साखर उतारामध्ये अतिशय चांगला परिणाम होणार आहे आणि त्याचा परिणाम एफ आर पी मध्ये होणार आहे. एफ आर पीचा अर्थ असा आहे की ऊसाचा दर अधिक तोडणी वाहतुकीचा दर असं दोन्ही मिळून एफ आर पी असते. जवळच्या जवळ ऊस आल्यामुळे तोडणी वाहतुकीचा खर्चही अतिशय कमी येणार आहे.
साखर उतारा चांगला मिळाल्यामुळे एफ आर पी चांगली मिळणार आहे आणि इथल्या लोकांना चांगल्या प्रकारचा दर आपण या ठिकाणी देऊ शकतो. आणि गेल्या वर्षी आणि प्रत्येक वर्षी आपण बघतच आलोय दोन हजार तेरा पासून आपल्या कारखान्याचे सर्व काटे अतिशय चांगल्या प्रकारचे काटे, तुम्ही कुठेही वजन करून येऊ शकता आणि आपल्या काट्यावर वजन करू शकतो. याच्यामध्ये कधीच तुम्हाला डिफरन्स दिसणार नाही. कोणत्याही वाहन मालकाला शेतकऱ्यांनी विचारू शकतो किंवा शेतकऱ्यांनी ज्या सतत ऊस घातलेला आहे कारखान्याला त्यांनाही तुम्ही विचारू शकता की आपल्या वजन काट्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही, बाकीचे काय करतात याचं काय बोलण्याचा काय अर्थ नाही, पण आपला वजन काटा अतिशय चांगल्या प्रकारे आहे. साहेबांच्या मते की यातल्या शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, त्या ठिकाणी ऊस उत्पादन चांगलं झालं पाहिजे. आपला कारखाना एक तीन हजारचा आहे तो सहा सात हजारचा जर टनाचा झाला तर प्रत्येकाचा वेळेवर ऊस गाळप करू शकतो. आता अलीकडेच बघितलं आलाय की तुम्ही ऊस उत्पादन कमी होत चाललंय, त्यामुळे जे दीडशे टनावर का दीडशे दिवसावर जे कारखाने चालायचे ते जवळ शंभर आणि एकशे दहा दिवसावर आले. तर लोकांनी जरा थांबावं, शंभर एकशे दिव एकशे दहा दिवस कारखाना चालावा अशी आमची इथल्या कारखान्याची सुद्धा अपेक्षा आहे. लोकांनी जर जरा थांबलं तर ऊस उत्पादन वाढणार आहे आणि वेळेवर ऊस गाळप होणार आहे. गडबड केली तर गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये कारखाने चालू झाले, जर गडबड करून